घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
विद्यमान खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब, पणन व राज्य शिष्टाचार मंत्री महाराष्ट्र राज्य श्री जयकुमार रावल साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय आमदार दीपकजी केसरकर, जिल्हाधिकारी श्री अनिलजी पाटील, जिल्हा बँक अध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी, जिल्हाध्यक्ष भाजप श्री प्रभाकर सावंतजी, शिवसेना उपनेते सन्माननीय संजयजी आंग्रे, सन्माननीय माजी आमदार अजितजी गोगटे, सभापती कृषी बाजार उत्पन्न बाजार समिती तुळसीदास रावराणेजी, उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती याचा कार्यक्रम इथे आज आयोजित करण्यात आला आहे. अतिशय उत्तम उपक्रम बाजार समितीने इथे आयोजित केला. माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी सन्माननीय जयकुमार रावळ साहेबांचं अभिनंदन केलं, त्यांचे आभार मानले. सन्माननीय नितेशजी राणे यांचे आभार मानले, सन्मान्य राणे साहेबांचे आभार मानले, सन्मान्य केसरकर साहेबांचे आभार मानले, कारण का त्यांना या विषयाचं महत्त्व कळलं. या 12 एकरमध्ये मला वाटतं वाशी सोडली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा ह्या पट्ट्यामध्ये होणारी ही एकमेव APMC राहणार आहे. आणि या APMCचा प्लॅन बघून जे काय आम्हाला टीव्हीवर दाखवण्यात आलं आणि या बाजार समितीच्या या वास्तूची जी ठेवण आहे, इथे रेल्वे स्टेशन जवळ आहे मी ऐकलं, इथे बाजूला जो काय रस्ता जातोय तो देवगड निपाणी रस्ता चाललाय, महामार्ग आपला जवळ आहे. तर अशी अतिशय चांगल्या जागेची आपण इकडे सिलेक्शन केली, त्याबद्दलही मी तुमचे आभार मानतो. सन्माननीय तुलसीदास राव राणेजी, आपण ह्या वास्तूसाठी खूप मेहनत केली, खूप धडपड केली.
पण आता काम आपलं अजून जे काय वाढणार आहे ते आत्तापासून वाढणार आहे. आपण हे सगळं मंजूर करून आणलं, रावल साहेबांनी आणलं, नितेश राणेंनी आणलं, सगळ्या नेत्या मंडळींनी आणलं. पण ह्या 12 एकरचा हा जो परिसर आपण जो इथे निर्माण करणार आहे, जो उभा करणार आहे, ते चालवायचं कसं, ते कुठल्या दर्जाचं चाललं पाहिजे, ते आता आपल्या हातात आहे. कारण का आपण APMC म्हटलं तर ॲग्रिकल्चर प्रोड्यूस मार्केट कमिटी म्हणतात त्याला. या कमिटीच्या माध्यमातून ही बाजार समिती चालणार आहे. आता ही कमिटी इथे काय करते, कुठल्या दर्जाचं काम करते, आता आपण सगळी मागणी इकडे केली. साहेब, प्लॅन आपण दाखवला, आपण कदाचित पालकमंत्र्यांना दाखवला असेल. एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये आपण हे सगळं इथे उभारणार आहोत. माझी विनंती आहे पालकमंत्री साहेब, ह्या APMC मध्ये हे उभं करत असताना इकडे एक पण एसीची रूम करू नका, इकडे आराम करता येईल अशी एकही रूम करू नका. कॉन्फरन्स असू दे, AC कॅबिनमध्ये असू दे, पण ते कॅबिन सगळे उघडे दिसले पाहिजे, अशी APMC आपल्याला इथे सुरू करायची. कारण काय, शेतकऱ्यांसाठी APMC आपण उभी करतोय. आपण एवढी मोठी वास्तू इथे उभी करत असताना जे वाशीला घडलं ते परत आपल्या जिल्ह्यामध्ये घडता कामा नये. आज वाशीमध्ये रावल साहेबांना माहिती असेल, वाशीमध्ये APMC कमिटीच नाही अस्तित्वात. ते किती महिन्यांपासून नाहीये, किती वर्षांपासून नाहीये, त्याची कारणं काय आहेत त्याच्यामध्ये मी आज जाणार नाही. पण आपण इकडे APMC इथे उभी करत असताना आपल्याला या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. कारण का आपण राणे साहेबांची वास्तू म्हणतोय, राणे साहेबांची संकल्पना म्हणतोय, तर त्या दर्जाची वास्तू इथे उभी राहिली पाहिजे. तुलसीदास राणे साहेब, इकडे आपण कामगार आणि इकडे आपण रोजगार देणार याचा उल्लेख केला, पण साहेब आपण त्या गोष्टीची दक्षता घेतली पाहिजे. जेव्हा कामगार उलाढाल इथे सुरू होईल, माथाडी कामगाराच्या नावावर इकडे संघटना उभारतील, इकडे संघटनेचं काम सुरू होईल, तर इकडे काही नेते असे तयार व्हायला नको जे आमच्या शेतकऱ्यांना त्रास देतील. असे नेते तयार होता कामा नये. कारण का आपण माथाडीची जेव्हा इकडे व्यवस्था उभी करू, कामगार व्यवस्था उभी करू, कारण का हे सगळे जे काही लँडिंग स्टेशन मला समोर दिसले, दळवी साहेब, आपण जिल्हा बँकेच्या माध्यमातून या वास्तूला लोन दिलंय, खरं तर तुमचं मनापासून अभिनंदन. महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये आपण एक उदाहरण तयार केलं, मनापासून तुमचं कौतुक करतो. एक दुसरं उदाहरण कुडाळ मालवणला जरी सुरू केलं तरी माझी काय हरकत नाही.
तुमचं डबल कौतुक करू, कारण का हे धाडस आपण केलं. राणे साहेबांनी त्यांना स्टेजवरून जेव्हा बोलवलं, त्यांनी त्यांना विचारलं की मनीष, हे 1.75 कोटीचं लोन कसं दिलं ते मला सगळी व्यवस्था नंतर सांग. कारण का या बाजार समितीला तुलसीदास राणे साहेब आपल्याला रिपेमेंट करायची आहे. आपण भात खरेदी जे करतो, आता मी हा अहवाल, वार्षिक अहवाल मी इकडे बघत होतो, आपल्याला भाताचा पर क्विंटल भाव किती मिळाला, शेतकरी बोनस मागतोय, ह्या अहवालामध्ये त्याचा उल्लेख आहे. आपण जवळपास 16 कोटीची आपण उचल घेणार आहोत किंवा घेतलेली आहे 22-23-24 मध्ये. या अहवालामध्ये जेव्हा आपण 16-16 कोटीची फक्त भात शेतीची उचल करणार आहोत, तर तो शेतकरी आपल्याला मागतोय काय आणि आपण ह्या व्यवस्थेतून त्यांना देणार काय आहोत, ह्याचा कधीतरी बॅलन्स आपल्याला जर कळला, ह्याच्यासारखी यशस्वी APMC आपण महाराष्ट्रात चालू. जे वाशीमध्ये आपल्याला काय दिसतं, खाली लँडिंग स्पॉट दिसतात, लँडिंग स्पॉटमध्ये गर्दी दिसते, कचरा दिसतो, रॉ मटेरियल पडलेले दिसतात, तो कुठे कोण उचलतो का नाही माहीत नाही, पण आपल्याला खाली पसारा दिसतो आणि वरती चकाचक कॅबिन दिसतात सगळ्यांची, वरती चकाचक कॅबिन आहे सगळ्यांची. आपल्याकडे पण चकाचक कॅबिन व्हावेत, व्यवस्था आपणही द्यावीत, पण ती पारदर्शकता जी आपण बोलतोय ना, ती पारदर्शकता राणे साहेबांच्या नावाला जोडलेली आहे, लक्षात ठेवा. त्याला डाग कुठे लागता कामा नये, त्याला डाग कुठे लागता कामा नये. आणि म्हणून ही वास्तू उभी करत असताना आपण अनेक गोष्टींचा उल्लेख केला. मनीष दळवी साहेब, आपण कुडाळच्या जागेचा उल्लेख केला, ते आता राहुल साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील. पण साहेब, माझा मतदारसंघ हा मधोमध अडकलेला आहे. नितेश राणेंचा मतदारसंघ कुडाळ, नितेश राणेंचा मतदारसंघ कणकवली, केसरकर साहेबांकडे सिंधुरत्न स्कीम आहे, त्यांचा मतदारसंघ हा सावंतवाडी, मी मधोमध आहे. आम्ही फक्त दोघांना हातच दाखवतोय की आमच्याकडे द्या. नितेश काळजी घेतो साहेब, तुम्ही घ्याल अशी मला खात्री आहे, घेतो. कारण का 10 वर्षाचा बॅकलॉग आहे साहेब, 10 वर्षाचा बॅकलॉग आहे. नितेश पालकमंत्री झाल्यापासून, सिंधुरत्न केसरकर साहेबांकडे आल्यापासून एक धीर आहे, पण मागायची सवय का जात नाही साहेब, मागायची सवय का जात नाही की किती जरी मोठी उलाढाल असली तरी आपल्या मतदारसंघाची उलाढाल पण वाढली पाहिजे, ह्याच्यासाठी आजचा हा उल्लेख केला. कारण का ही व्यवस्था ही जिल्ह्याची व्यवस्था आहे. शेतकरी आपल्या जिल्ह्याचा इकडे येणार आहे. शेतकरी इकडे जिल्ह्यातला इकडे आल्यानंतर त्यालाही आपलंसं वाटलं पाहिजे. माझा भात इथे आता मला वाटतं भात आहे, काजू आहे, आंबा आहे, साहेब, माझी विनंती मासे संदर्भात अशी आहे, कारण का अनेक गुजराती मारवाडी माझे ओळखीचे आहेत जे APMCशी डायरेक्ट रिलेट करतात. त्यांना इथे कळलं की माशाचं कुठेतरी वास्तू इथे आजूबाजूला आहे, कदाचित या मालचा परिणाम होईल खरेदीवर. लक्षात ठेवा, माशाचं केंद्र कुठेतरी असावं ह्याच्यामध्ये दुमत नाही, पण ते जवळपास असावं. तर जे आपले जे खरेदीदार आहेत, जे गुजराती मारवाडी आहेत, त्यांना अशी वास्तू लागते की ते व्हेजिटेरियन असल्यामुळे, मनीष दळवीजी आपण पण लक्षात ठेवा की ती वास्तूमध्ये जर आपण ती केले तर कदाचित खरेदीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर त्या मासेच्या केंद्रावर आपण एक वेगळी पॉलिसी तयार करावी, एक वेगळं त्याच्यामध्ये प्लॅन तयार करावा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचा भाव, आपल्या शेतकऱ्याचा माल हा न डिस्टर्ब होता आहे तो खरीददार त्यांनी तिथे विकतच घेतला पाहिजे आणि माशाचा जो विकत घेणार आहे तो माशाचा जो काही माल विकत घेणार आहे तो माशाचा माल विकत घेतला पाहिजे. अशी व्यवस्था जर आपण दिली, आपण ही सगळी काय व्यवस्था आपण ही उभी केली, मनापासून मी आपलं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि नितेश राणे, आपण सगळं कुठं आपलं कणकवली मतदारसंघामध्ये आणि ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आपण हे सगळं उभारताय, खरोखर मनापासून आपलं कौतुक करतो. कुडाळ मालवणच्या यादीमध्ये अनुदानाचे दोन नावं मला सापडली, दोघांना अनुदान आपण कुडाळ मालवणचं दिलं. मी मनापासून आपले आभार की किमान आपण अनुदानासाठी तरी आमची आठवण ठेवली, त्या गोष्टीचा मी खरोखर आपलं मी आभार व्यक्त करतो. आणि नितेश एवढं मला खरोखर नितेश राणेंचा अभिमान आहे. ज्या टप्प्यातली ती कामं ते पूर्ण करतायत हे काय सोपं नाही. पहिल्यांदाच पालकमंत्री झाल्यानंतर जो कामाचा झपाटा लावलेला आहे, त्यांच्याकडे जे खातं आहे मत्स्य उद्योग आणि पोर्ट, त्यांनी जो कामाचा झपाटा लावलेला आहे, मी बोलत असताना कदाचित मी कुडाळ मालवणचा उल्लेख करत असेल, पण ते उल्लेख करताना हे सिंधुदुर्गाचा उल्लेख करतात, हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे. आणि त्यांचं काम हे असंच अजून उंची त्यांनी गाठू दे आणि आम्हाला अभिमानच वाटेल ते जे काय काम करतायत. ही मोठमोठी वास्तू जी आपल्याकडे या जिल्ह्यामध्ये येते, आपल्याला स्वप्नात पण माहीत नसेल की आपण केवढं मोठं काम आपल्या जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. जेव्हा आपल्या शेतकऱ्याला 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर बाजारभाव आपल्याला काय मिळाला, लँडिंग स्पॉट आपल्याला मिळाले, आपल्याला राहण्या आपल्याला ठेवण्याचं ठिकाण मिळालं. अनेक रत्नागिरीची लोक, साहेब शेवटचा उल्लेख करतो आणि माझं मनोगत संपवतो, रत्नागिरीची लोक माझ्याकडे येतात, कारण का मतदारसंघ माझा रत्नागिरी होता, ते माझ्याकडे येतात, साहेब काजू ठेवायला वाशीमध्ये जागा नाही, APMC मध्ये जागा नाही, आम्ही ठेवणार कुठे? मीटिंग घेतली APMCच्या कमिटीबरोबर, एक कुठला तरी कोपरा दिला, त्यांना तो कोपरा पुरला नाही, ते परत बिचारे आले. आणि मला अभिमान वाटतो जे आता हे वास्तू इकडे आपण उभारताय, आमच्या रत्नागिरीपासून रायगडपासून किंवा रायगड तर नाही एवढ्या प्रमाणात, किंवा ह्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना ह्याचा 100% फायदा मिळेल, म्हणून मी तुमचा मनापासून कौतुक करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.